सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 22 येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या विशेष सहकार्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत 18,28,000 रुपये खर्चित यतीमखाना परिसरात रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी एजाज शेख, मेहबूब पठाण, इरफान शेख, बिलाल शेख, इम्रान मंडपवाले, जुबेर शेख, जमीर शेख, मोहिम शेख कुरेशी, निराशा शेख, मीरासाब शेख, उमर शेख, सद्दाम शेख, केशरबाई मणियार, श्यामलाताई जाधव, अन्नपूर्णा जाधव, शहजाद शेख, मालनबी शेख, बिलाल शेख, रियाज शेख, सलीम शेख, महादेव राठोड, वसंत कांबळे, फिरोज पठाण, आनंद गाडेकर, सुहास जाधव यांच्या उपस्थितीत रस्ता कामाचे विधिवत पूजन करून शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक 22 मधील यतीमखाना परिसरात बऱ्याच दिवसांपासून रखडलेल्या या रस्त्याच्या कामाला मूर्त स्वरूप प्राप्त झाले. येथील रहिवाशांच्या मागणीनुसार रस्ता कामाचा आज शुभारंभ करण्यात आला.
22 येथील यतीमखाना परिसरामध्ये रस्त्याच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आज या ठिकाणी या भागातील सर्व आमचे ज्येष्ठ एजाजभाई शेख, त्याच पद्धतीनं जब्बार चाचा, मोहम्मदभाई पठाण, इरफानभाई शेख, बिलालभाई शेख, इम्रानभाई मंडपवाले, जुबेरभाई शेख, जबीरभाई शेख, मोईनभाई शेख, सैफिनभाई कुरेशी, मीरासाब शेख, एजाज चाचा शेख, उमेरभाई शेख, जब्बार चाचा शेख, सय्यद चाचा, केशरभाई मनियार, सद्दामभाई शेख, श्यामलाताई मावशी जाधव, अन्नपूर्णाताई जाधव, शहजादा आपा शेख, नूरजान आपा शेख, यशोदाताई हंचाटे, मालण्णा आपा शेख, बिलाल आपा शेख, इम्तियाजभाई शेख, रियाजभाई शेख, सलामभाई शेख आणि या भागातील सर्व माझे ज्येष्ठ मंडळी आणि माझ्या माता भगिनी आणि आमच्या ताईंच्या उपस्थितीमध्ये आज राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार तथा राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्या माध्यमातून आणि सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत यतीमखाना येथील हाफिज घरापासून ते खानघर या रस्ता काँक्रिटीकरणाच्या शुभारंभ प्रसंगी गेली अनेक वर्ष झालं या भागातील नागरिक सातत्यानं मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आम्हा दोघांनाही या रस्त्याच्या संदर्भात सातत्यानं नागरिक येथील प्रश्न मांडत होते. आज प्रत्यक्ष रूपात राज्याचं नेतृत्व अजितदादा आणि खासदार तटकरे साहेब या दोघांच्याही माध्यमातून आणि सोलापूर महानगरपालिकेच्या सहकार्यातून आज प्रत्यक्ष रूपात 18,28,000 रुपयाचं रकमेचं तरतूद या ठिकाणी या रस्त्यासाठी केलं आणि प्रत्यक्ष रूपात आज या रस्त्याचा कामाचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे. आणि गेली अनेक वर्ष झालं या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, आमचे माता भगिनी असतील, यांचा सर्वांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी माझ्यावर असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असतील, आम्हा दोघांवरही सातत्यानं या भागातील सर्व नागरिकांचा आशीर्वाद आणि प्रेम राहिलेलं आहे. पुढील काळात देखील असंच आशीर्वाद आणि प्रेम आपलं आमच्या पाठीशी राहावं अशी आशा व्यक्त करतो. आणि आत्ताच आमच्या श्यामला मावशीने असेल, एजाज बिल्डरने असेल, सय्यद चाच्याने असेल, त्यांनी सांगितलं की या भागातील उर्वरित जे प्रश्न आहेत, म्हणजे रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, हे देखील प्रश्न महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून असेल, उर्वरित प्रश्न देखील आपण निश्चितपणानं येणाऱ्या कालखंडामध्ये ते सोडवूया आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद प्रेम असाच आमच्या पाठीशी राहावं असं आशा व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रमाचा शुभारंभ झाला असं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
का ड्रेनेज का जो भी कोशिश इतने सालों से चल रही थी, मगर हमको बहुत खुशी, बहुत लेट और बहुत अच्छा काम कर रहे हैं हमारे नागेश अन्ना गायकवाड़ और किशन जाधव साहब की तरफ से, मेंबर साहब की तरफ से जो काम हो रहा और जो काम के लिए इन्होंने जो कदम उठाए, मगर फास्ट करके दे रहे हमको। हम बहुत बड़े इनके शुक्रगुजार और हम बहुत बड़े इनके ये है समझो। आगे भी जो भी काम है हमारे, जो भी अड़चन है जो बस्ती के जो भी रहेंगे तो इन्हों हमारे को बोलते के साथ आके ये काम है हमारा, ये करना है बोलते के साथ उनके या तो उन्होंने खुद आएंगे नहीं तो उनके आदमी को भेज दे के काम कराना चाहें बस।
के नगरसेवक किसन अण्णा जाधव, आम्ही नागेश अण्णा जाधव प्रत्येक वेळेला आम्ही जर ऑफिसला जाऊन भेटले ना, रिस्पेक्ट देऊन आम्हाला चहा पान हे करून तुमचे काय अडचण आहे ते सांगा, ते ताबडतोब मी सोडवतो आणि सोडवलेले आहे. आतापर्यंत जे रोड पहिली वेळा तिथं बोळामध्ये झालेलं आहे, याच्या पुढं कधी झालेलं नाही आहे. अण्णाच्या प्रयत्नामुळे हे रोड झालेलं आहे, तर अण्णाचे आम्ही गल्लीतर्फे आभार मानतो.
तुमच्या जवळच्या आहे ती, आपले जे का बाया आहे ती ते माझ्याकडे येते सांगते. मग माझा मुलगा फोन केले केले माझा फोन रात्री 10 राहू दे 11 राहू दे उचलतंय. बघ बाबा मुलगा हे असं आम्हाला 2 नंबरमध्ये अडचण आहे म्हणले की काय अडचण आहे, पाण्याचं ड्रेनेज लाईन म्हणा काय पण म्हणा, ते लगेच ताबडतोब माणसांना पाठवतं आमच्या गल्लीमध्ये. पण त्याचं मला लय आभार आहे माझ्या मुलाबद्दल. तिथं आपल्या गल्लीमध्ये 20 वर्ष झालं तुमच्या लोकांमध्ये मी आहे, पण सांगतेत मला, पण मी ऐकते त्यांचं, ऐकून माझ्या मुलापर्यंत तुमचा निरोप पोच करते बघा. एवढंच मला बोलायचं आहे.
ते नगरसेवक किसन अण्णा जाधव, आम्ही हा नागेश अण्णा जाधव, प्रत्येक वेळेला आम्ही जर ऑफिसला जाऊन भेटले ना, रिस्पेक्ट देऊन आम्हाला चहा पान हे करून तुमचे काय अडचण आहे ते सांगा, ते ताबडतोब मी सोडवतो आणि सोडवलेले आहे. आतापर्यंत जे रोड पहिली वेळा तिथं बोळामध्ये झालेलं आहे, याच्या पुढं कधी झालेलं नाही आहे. अण्णाच्या प्रयत्नामुळे हे रोड झालेलं आहे. तर अण्णाचे आम्ही गल्लीतर्फे आभार मानतो. आणि.